श्री स्वामी समर्थ पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. या सभेसाठी लेबर फेडरेशन सोसायटीचे चेअरमन शंकरअण्णा चौगुले, प्रगतशील बागायतदार विश्वनाथ चिडगुंपी, दिलीप भरले, बनसिद्ध भरले, बाबूराव नारायणे, सिद्धू कानडे, राजशेखर सलगरे, भीमाशंकर जणगे, गुरप्पा कुलकर्णी, राजेंद्र कांबळे, संगप्पा सोनकटले, अशोक सोनकटले, कल्लप्पा हेळवी, दयानंद ख्याडे, सिकंदर नदाफ, गुरुपादप्पा गोरनाळे, गंगाधर बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आदर्श शिक्षक, गुणवंत विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त झालेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षी संस्थेची आर्थिक प्रगती होत आहे. आज संस्था पंचवीस कोटी ठेवीकडे वाटचाल करीत आहे, असे सांगत भविष्यात आवश्यक त्या ठिकाणी अजून शाखा काढण्याचे उद्दिष्ट असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन राजेंद्र कुलकर्णी यांनी आपल्या प्रास्ताविकेतून व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे व्हाईस चेअरमन सिद्धाराम मेत्रे यांनी केले, तर शेवटी आभार सचिन बंडे यांनी मानले.